कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. कोकणात पहिली होळी लागली. कोकणात शिमगोत्सवाला उत्साहात सुरुवात. पेण येथील जोहे परिसरातील शेतीचे खाऱ्या पाण्यामुळे नुकसान, प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती ओढवल्याचा आरोप. चिपळूणमध्ये रेल्वे सुरक्षा राम भरोसे, ट्रेन थांबल्यानं टळला मोठा अनर्थ. आणि सतरा मार्च पासून शाळा सकाळच्या सत्रात, रत्नागिरी जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा निर्णय. पाहुयात सविस्तर वृत्त. फाल्गुन पंचमीला म्हणजे पहिल्या होळीला कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये सुरुवात झाली असून कोकणवासियांना शिमगोत्सवाचे आता वेध लागले आहेत. महाराष्ट्रातील आगळावेगळा कोकणातील शिमगोत्सव कोकणात सुरू झाला असून शिमगोत्सवाचा आनंद शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. शिमगोत्सव आणि कोकण याचं अतूट नातं आहे. कोकणात ज्याप्रमाणे गणेशोत्सवाची धूम असते तसाच उत्साह शिमगोत्सवात देखील असतो. मुंबईत नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले सर्व चाकरमानी शिमगोत्सवाला आवर्जून हजेरी लावतात. संपूर्ण कोकणात हा उत्सव एकाच वेळी साजरा होत असला तरी प्रत्येक गावची प्रथा परंपरा वेगळी आहे. शिमगोत्सवात पहिले नऊ दिवस हे वाडीतील होळीचे असतात. त्यानंतर दहाव्या दिवशी गावाचा सार्वजनिक होम होतो. वाडीतील बाळगोपाळ मंडळी संध्याकाळी एकत्र येऊन वाजत गाजत होळी खुंटावर होळी आणतात. रात्री आट्यापाट्या, कबड्डी असे खेळ खेळले जातात. त्यानंतर होळी पेटवण्यासाठी लागणारे गवत, कवळ, लाकडे असे साहित्य जमा केले जाते. त्यानंतर देवाच्या नावाने हाळ्या देत होळीसोबत होळीभोवती फेऱ्या मारून होळी पेटवली जाते. यावेळी वाडीतील लहान थोर मोठ्या उत्साहानं सहभागी होतात. त्यानुसार फाल्गुन पंचमीला पहिला होम कोकणात लागला असून उत्साह आणि आनंद शिगेला पोहोचला आहे. दहाव्या दिवशी आंब्याचे झाड तोडणे आणि ते नाचवत होळीच्या ठिकाणी घेऊन होम पेटवला जातो. त्याआधी ग्रामदेवतेला रूपं लावण्याचं काम होतं. शिमगोत्सव म्हणजे मानपानाचा सण असतो. ग्रामदेवतेची पालखी सजवल्यानंतर ती मुख्य होळीसाठी सहाणेवर आणली जाते. मुख्य होमाच्या दिवशी होळीभोवती पालखी नाचवली जाते. काही गावातून पौर्णिमेला म्हणजे दहाव्या दिवशी मुख्य होम असतो, तर काही गावांचा होम हा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी असतो. यालाच भद्रेचा शिमगा असं म्हणतात. तिसऱ्या दिवशी ज्या गावातून मुख्य होम असतो त्याला तेरसा शिमगा असं म्हटलं जातं.
होळीनंतर पालखी एक दिवस सहाणेवर विराजमान होते, त्यानंतर ती ठरल्याप्रमाणे मानकरी आणि वाडीतील इतर घरांमध्ये दर्शनासाठी नेली जाते. पालखी घरोघरी फिरून आल्यानंतर रुपे उतरवण्याआधी ती सहाणेवर रात्रभर नाचवली जाते, यालाच शिंपणे असं म्हणतात. त्या रात्री सहाणेवर खेळही नाचवले जातात. ग्रामदेवचे मंदिर आणि पालख्या सजवून तयार असून शिमगोत्सवाच्या उत्साहात कोणतीही कमी नसल्याचं दिसून येते. सुरू झालेल्या कोकणी माणसाच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे शिमगा. हा उत्सव फाल्गुन पंचमीला सुरू झाल्यानं कोकणात शिमगोत्सवाचा आनंद शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. भरतीच्या खाऱ्या पाण्यामुळे रायगड जिल्ह्यातील जोहे परिसरातील शेतीला मोठं नुकसान झालंय. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही परिस्थिती ओढवली असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. कोपर दुथर्बा या खारभूमीच्या स्कीमवर दहा कोटींचं टेंडर निघालंय. त्याचप्रमाणे सोनखार उर्नोली स्कीमवर चार ते पाच कोटींचं टेंडर निघालेलं आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना मलिंदा खाण्यासाठी हे टेंडर काढण्यात आले असल्याचा काशीनाथ पाटील यांनी आरोप केला आहे. कोपर स्कीम वर कित्येक वेळा लाखो रुपयांचे काम केल्याचं दाखवून बिले काढली जातात, परंतु एकदा पावसाळा आला की पूर्णपणे ती बंदिस्ती वाहून जाते. मग पैसा जातोय कुठे असा सवाल त्यांनी केलाय. त्याचप्रमाणे खारलँड स्कीमवर गणपतीच्या आधी बारा ते पंधरा लाखांचं काम केलं असं दाखवून ही बिलं काढली असल्याचं त्यांनी सांगितलंय. अशा स्कीमवर चार ते पाच वेळा बिले काढली आहेत, तरी प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांनी संबंधितांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे.
काल भरतीच्या पाण्यानं आमच्या जोहे भागातील खार दुतर्फा बोर्ले आणि खार दुतर्फा डोलवी या भागातील शेतीमध्ये खारं पाणी जाऊन पूर्णपणे भिजलेली आहे. ठेकेदार काम करतायत, निकृष्ट दर्जाचं काम करतायत. जे ठेकेदार ठेका घेत आहेत त्यांना साधं खा खारलँड म्हणजे काय आहे हे माहीत नसल्याकारणानं ते काम व्यवस्थित करू शकत नाहीत. आणि इथला अगोदर कसं होतं, आम्ही जोलीप्रमाणे काम करायचो, जोलीवर काम करायचो आणि इथला शेतकरी ज्यावेळी कामं करायचे त्यावेळी अगदी म्हणजे व्यवस्थित कामं असायची. परंतु खार दुतर्फा कोपर ज्या स्कीमवर हजारो रुपयाची कामं केली जातात, परंतु एकदा पावसाळा आला की पूर आल्यानंतर जो आमच्या हम हमरापूर भागात किंवा जोहे भागामध्ये जो पुराचं पाणी येतो तो खार दुतर्फा कोपरची खाण गेल्या कारणानंच येतो, नाहीतर अन्यथा आमच्याकडं पूर हा आम्हाला माहीत पडणार नाही. जर संबंधित ठेकेदार व्यवस्थित कामं केली तर संबंधित शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही आणि खारं पाणी जाऊन शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूणमध्ये रेल्वे सुरक्षा राम भरोसे असल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी कळंबस्ते येथील रेल्वे फाटकावरील यंत्रणेत बिघाड झाल्यामुळे फाटक न पडल्याने वंदे भारत ट्रेनला ब्रेक लागला. फाटकाच्या यंत्रणेत बिघाड झाल्याचं लक्षात येताच मॅन्युअल पद्धतीनं फाटक पाडण्यात आलं आणि ट्रेन थांबवल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. कळंबस्ते रेल्वे फाटकाच्या यंत्रणेत बिघाड होण्याची महिनाभरातील दुसरी घटना असल्यानं आता चिपळूण रेल्वे सुरक्षा राम भरोसे असल्याचं बोललं जात आहे. यंदा उन्हाच्या झळा चांगल्याच जाणवू लागल्यात. उन्हाची दाहकता दिवसभर जाणवतेय, त्यामुळे विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागामार्फत सतरा मार्चपासून शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात येणार आहेत. सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, त्यातच उन्हाचा कडाका दिवसेंदिवस वाढत चालला. जिल्ह्याच्या काही भागात पाण्याचा प्रश्न देखील भेडसावू लागलाय. विद्यार्थ्यांना उन्हामध्ये ये जा करावी लागत आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना उन्हाच्या झळा बसू नयेत. जिल्ह्यातील अनेक प्राथमिक शाळा या पत्र्याच्या आहेत, त्यामुळे तीव्र उन्हाचा विद्यार्थ्यांना त्रास होऊ शकतो. परिणामी उन्हाळ्यात वाढत्या तापमानात आणि उन्हाच्या झळा यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच प्राथमिक शिक्षण विभागाच्या वार्षिक वेळापत्रकात पंधरा मार्च नंतर सकाळच्या सत्रात सकाळी साडेसात ते साडे अकरा या वेळेत शाळा भरवण्यात यावी अशा शासनाच्या सूचना आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात सुरू होणार आहेत. अलिबाग एस टी आगार म्हणजे पार्किंग झोन बनलाय. आगाराच्या आवारात मोठ्या संख्येनं दुचाकी आणि चारचाकी वाहने बेकायदेशीरपणे उभ्या केले जातात, त्यामुळे एस टी बसेसना ये जा करण्यासाठी अडथळे निर्माण होतात. शिवाय प्रवाशांना चालताना अडचण येते. इथे वाहने घेऊन येणाऱ्या प्रवाशांसाठी स्वतंत्र पे अँड पार्कची सुविधा ठेवण्यात आली आहे, त्यासाठी स्वतंत्र जागा राखून ठेवण्यात आली आहे. असं असतानाही मोकळ्या जागेत वाहने उभी केली जात आहेत. आगारात सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्यात आली आहे, मात्र त्यांचे यावर कुठलेही नियंत्रण राहिले नाही. त्यामुळे आगार प्रमुखांनी याची गंभीर दखल घेऊन बेकायदा पार्किंग बंद करावी अशी मागणी प्रवासी वर्गाकडून केली जाते आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर कारला भीषण आग लागल्याची घटना घडली असून मुंबई बाजूकडे जात असताना वडखळजवळील डोलवी गावानजीक या कारला आग लागली. महामार्गावर धावत्या कारने अचानक पेट घेतल्यानं कारचं मोठं नुकसान झालंय. मात्र सुदैवानं या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. शॉर्ट सर्किटमुळे कारला आग लागल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात येते.
वन्य प्राण्यांच्या शिकारीसाठी पालघरच्या ग्रामीण भागातील जंगलांना आग लावण्याचे प्रकार वाढले असून डहाणूच्या उर्से साये येथील जंगलाला भीषण आग लागल्याची घटना घडली असून शिकारीसाठी लावण्यात आलेल्या आगीचे वणव्यात रूपांतर झाले. यामुळे वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांकडे वनविभागाचे दुर्लक्ष असल्याचं बोललं जात आहे. आगीत मोठ्या प्रमाणावर वनसंपत्ती जळून खाक झाली आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमींकडून संताप व्यक्त केला जात आहे. मुलुंडमध्ये राहणाऱ्या एका एकवीस वर्ष तरुणीला मोहम्मद अब्दुल मोईन ताहिर याने वेगवेगळ्या इंस्टाग्राम I डीवरून अश्लील मेसेज आणि व्हिडिओ पाठवले, तसेच इंस्टाग्राम सोशल मीडियावर बदनामी केली. या प्रकरणी मुलीने थेट मुलुंड पोलीस स्टेशन गाठले आणि तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार दाखल होताच आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता आरोपी हा अहिल्यानगर येथे राहत असल्याची माहिती प्राप्त झाली. सापळा रचून मुलुंड पोलिसांनी आरोपीला अटक केलाय. पुढील कारवाई पोलीस स्टेशन करीत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.